गरीब अनंत कोटी ब्रह्मांड में बंदी छोड कहाय, सो तो एक कबीर है जननी जना न माय. सहाशे अठ्ठावीस वर्षांपूर्वी सशरीर या धर्तीवर प्रकट झालेले कबीर प्रभू यांच्या लीलांचा व त्यांच्या अद्वितीय ज्ञानाचा होईल अमृत वर्षाव. संत रामपालजी महाराजजी यांच्या पवित्र सानिध्यात नऊ, दहा व अकरा जून रोजी कबीर परमेश्वर यांचा सहाशे अठ्ठावीसावा प्रकट दिवस साजरा केला जात आहे, ज्यामध्ये संत गरीबदासजी महाराज यांच्या अमृतमय वाणीचे अखंड पठण केले जाईल. तीन दिवसांचा अखंड धर्म भंडारा आयोजित करण्यात येत आहे, ज्यामध्ये देशी तुपापासून बनवलेला प्रसाद वितरित केला जाईल. या समागमामध्ये दहा जून दोन हजार पंचवीस ला हुंडामुक्त विवाह व रक्तदान शिबिराचे आयोजन मोठ्या स्तरावर केले जाणार आहे. तसेच निशुल्क नाम दीक्षा सुद्धा दिली जाईल. या पवित्र व भव्य समागमासाठी आपण सर्व सहपरिवार सादर आमंत्रित आहात. आयोजन स्थळ सतलोक आश्रम, ढवळपुरी, जिल्हा अहिल्यानगर, महाराष्ट्र. अधिक माहितीसाठी संपर्क करा नऊ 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 दोन सहा शून्य शून्य सहा एक शून्य आणि नऊ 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 दोन सहा शून्य शून्य सहा दोन शून्य. अवश्य पहा या महासमागमाचे थेट प्रक्षेपण दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांपासून संत रामपालजी महाराज यूट्यूब चॅनल आणि स्पिरिच्युअल लीडर संत रामपालजी फेसबुक पेजवर.